शिव हरी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच श्रावण मासाला सुरुवात होत आहे आणि प्रत्येक सोमवारी खास करून की प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी किंवा अभिषेक कसा करावा, तर त्याच बरोबर की महादेवाची कोणती सेवा उपासना आणि स्तोत्रमंत्र म्हणावे, शिवमुठ कशी अर्पण करावी, कोणता. तर बघा, भगवान शिवांची ही पूजा उपासना करण्याचा कालावधी कोणता असेल तर तो आहे प्रदोष काळ. आणि प्रदोष काळातच आपल्याला भगवान शिवांची उपासना अभिषेक करायचा असतो. तर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून सुद्धा अभिषेक करू शकता किंवा पूजा करू शकता. त्यानंतर संध्याकाळी देखील तुम्ही जो प्रदोष काळ असतो तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही भगवान शिवांच्या म्हणजे शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. तर बघा, ह्या वर्षी श्रावण मासातील चारच सोमवार आलेले आहेत. तर पहिला सोमवार आहे अठ्ठावीस तारखेला, दुसरा सोमवार आहे चार ऑगस्टला, तिसरा आहे अकरा ऑगस्टला आणि चौथा आणि शेवटचा सोमवार आहे अठरा ऑगस्टला. तर बघा, ह्या दरम्यान आपल्याला भगवान शिवांची साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी म्हणजेच अभिषेक कसा करायचा, ज्यांना खरंच काहीच करणं शक्य नाही तर त्यांनी अशा साध्या पद्धतीनं अभिषेक केला किंवा पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालू शकतं. तर चला आता आपण बघूयात पूजा मांडणी कशी करावी किंवा अभिषेक साध्या पद्धतीनं कसा करावा. तर सर्वप्रथम इथे मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घेते आणि नंतर आपल्याला अभिषेक करायला घ्यायचा आहे. आणि पूजेमध्ये जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता तर दिव्याची सुद्धा पूजा करणं तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, दिवा प्रज्वलित म्हणजे समय मी प्रज्वलित करून घेतलेले आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल आपल्याला त्या म्हणजे समईला देखील वाहून घ्यायचं आहे. कारण जो कोणी म्हणजे नाही का प्रत्येक वेळेस तुम्ही ज्या देवाची पूजा करता आणि तेव्हा दिवा प्रज्वलित करताना तर तेव्हा आधी अग्निदेवतेचा मान असतो, म्हणजे त्यांची आधी पूजा केली जाते. तर ते झाल्यानंतर ना इथं मी अभिषेक करायला घेतलेला आहे. मग तुम्ही rudrabhishek करू शकता किंवा शिवमहिम स्तोत्र म्हणून देखील अभिषेक करू शकता. तर मी इथे फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत अभिषेक करत आहे. आणि तुम्ही अभिषेक करत असताना दुधाचा अभिषेक करू शकता, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करू शकता किंवा साध्या पाण्याचा जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. तर मी इथं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत खरं तर जे दूध घेतलेलं आहे तर ते शिवलिंगावरती अभिषेक करत आहे. तर बघा, दूध आपल्याला कच्चंच लागणार आहे, कच्चंच दूध अभिषेकसाठी लागतं. आपण जे काही तापवलेलं दूध गार करून घेऊ शकत नाही, कारण जे काही थंड पदार्थ असतात तर तेच शिवलिंगावरती अर्पण केले जातात. भगवान शिवांना थंडच पदार्थ आवडीचे आहेत, त्यामुळे आपल्याला जे कच्चं दूध आहे तर त्यांनीच अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा, अभिषेक केल्यानंतर दुधाचा तुम्हाला जे पाणी आहे तर त्या पाण्याने सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे, म्हणजे शिवलिंग साफ करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ते शिवलिंग आहे तर ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, शिवलिंगावरती जेव्हा तुम्ही अभिषेक करत असता तर त्याची निंबोळती बाजू असते, म्हणजे जिथून पाणी खाली प्रवाहित होतं तर ती तो भाग आपल्याला उत्तरेकडेच आला पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. तो भाग म्हणजे निमुळता भाग आपल्याला उत्तरेलाच करायचा आहे आणि तसाच आपल्याला म्हणजे शिवलिंग ठेवून अभिषेक करायचा आहे. तर बघा, अभिषेक करून घेतला, जे काही शिवलिंग आहे तर ते स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि एका ताटात मी अक्षदा वाहून घेते. बघा, अक्षदावरती आपल्याला इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, कारण भगवान शिव हे वैराग्य आहेत, वैराग्य आहे, त्यामुळे आपल्याला फक्त म्हणजे तांदूळ आपल्याला तिथे वाहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. तर बघा, जे मधले तीन बोटं आहेत तर त्यांनीच आपल्याला भस्म लावायचं आहे. भस्म शिवांना अतिशय प्रिय आहे. तर जे मधले तीन बोटं आहेत तर त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीनच बोटांनी आपल्याला शिवलिंगावरती भस्म लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे. जरी तुमच्याकडे वस्त्र नाही भेटलं त्या दिवशी तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तुम्ही फक्त भस्म लावून जरी हे केलं तरीसुद्धा चालू शकतं. जर वस्त्र भेटलं तर अतिउत्तम, नाही भेटलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर बघा, चंदनाचा टीका देखील तुम्ही शिवांना लावू शकता. तर बघा, जेव्हा तुम्ही बेलपान अर्पण करत असता तर तेव्हा तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची असते. शिव अष्टोत्तर नामावली एकशे आठ नामांची आहे, शिवांचे ते नाम आहेत. तर बघा, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः असं म्हणत आपल्याला खरं तर शिवलिंगावरती एकशे आठ बेलपानं भेटली तर अतिउत्तम, ते आपल्याला वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर धोत्र्याचं फूल किंवा फळ ते देखील आपल्याला शिवलिंगावरती वाहून घ्यायचं आहे. आणि जे काही गोकर्णीची फुलं आहेत, पांढरी भेटली तर अतिउत्तम, ते सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती वाहून घ्यायचे आहेत. तर असं सर्व काही पूजा किंवा जे तुम्ही फुलं अर्पण करता तर ते शिवांना खरंच पांढरी फुले वगैरे अर्पण करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर ना मी इथे जो काही नैवेद्य आहे तर तो ते इथे दाखवत आहे. मग तुम्ही केळी ठेवू शकता, फ्रूट, ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवू शकता. तर मी तर ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर जे दूध साखर आहे तर ते देखील मी इथं नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही उपवासा दिवशी जे काही तुम्ही ग्रहण करता नैवेद्य म्हणजेच उपवासाचे पदार्थ, तर ते तुम्ही इथे हे करू शकता, नैवेद्यासाठी ठेवू शकता. पहिल्या सोमवारी ही शिवमूठ तांदूळ आलेले आहे, दुसऱ्या ह्याला तीळ आलेले आहेत, तिसऱ्या सोमवारी मूग आलेले आहे आणि शेवटच्या सोमवारी जवस आपल्याला व्हायची आहे. तर बघा शिवमूठ इथं मी वाहून घेत आहे. तर शिवमूठ वाहताना आपल्याला जे काही तांदूळ घेतलेले आहेत तर त्यावरती थोडं पाणी पळीने वाहून घ्यायचं आहे, सोडायचं आहे आणि अशी शिवमूठ आपल्याला वाहून घ्यायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा, भतारा ना आवडतीची आवडती कर देवा. तर असा आपल्याला मंत्र म्हणून घ्यायचा आहे शिवमूठ हे करत असताना, वाहत असताना. तर शिवमूठ वाहून झाल्यानंतर आपल्याला शिवांची आरती करायची आहे.
जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी दारा, ओम हर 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 mahadev.
तर बघा अशी साध्या सिंपल पद्धतीनं खरं तर मी पूजा मांडणी केलेली आहे. खरं तर प्रत्येक पूजेत असं काही ना काही म्हणजे नाही का पूजेत फुलांचं किंवा जे काही बाकीचं डेकोरेशन करायचे खरंच मला खूप सवय आहे. तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं केलं तरीसुद्धा चालू शकतं. म म्हणजे मला डेकोरेशन करायला खरं तर खूप आवडतं, म्हणूनसाठी मी हे सर्व काही केलेलं आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कशीही पूजा मांडणी करू शकता. तर बघा पूजा झाली, आता सेवा काय करायची. प्रत्येक सोमवारी खास करून सेवा काय करायची, कोणते शिवांचे स्तोत्रमंत्र म्हणायचे आहे. तर बघा तुम्ही रुद्राध्याय म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा शिवमहिम स्तोत्र म्हणून सुद्धा कोणी कोणी अभिषेक करतात. आता माझा रोजचा डेलीचा अभिषेक मी शिवमहिम स्तोत्र म्हणून खरं तर करत असते, तुम्ही तसा देखील करू शकता. आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये सर्व काही दिलेलं आहे. त्यानंतर बघा शिवस्तुतीचं तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणून सुद्धा तुम्ही जरी काही नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर शिवअष्टोत्तर नामावली एकशे आठ नामांची आहे, शिवांची एकशे आठ नामं आहेत, तर ते नामं म्हणत आपल्याला काय करायचं आहे, शिव शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचे आहे, जसं की मी मघाशी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं की ज्यांना खरंच शिवलीलामृत ग्रंथ मोठा पारायण करणं शक्य होत नाही तर त्यांनी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय जरी वाचला तरी पूर्ण शिवलीलामृत वाचलेल्याचं रुद्धा rudra अध्याय वाचलेल्याचं म्हणजे पुण्य भेटत असतं. त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही हे करू शकता, म्हणू शकता. त्यानंतर शिवपंचाक्षरी स्तोत्र तर ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे.
बघा, आणि कालभैरव अष्टकसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे, तर ते तुम्ही संध्याकाळी म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळेससुद्धा म्हणू शकता. आणि ज्यांच्या घरात खरंच कोणी व्यक्ती अभि म्हणजे सॉरी आजारी असेल, वारंवार आजारी पडत असेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्रसुद्धा म्हणू शकता, त्यांनी सुद्धा अभिषेक करू शकता. मग तुम्ही एकशे आठ वेळा म्हणा किंवा अकरा वेळा सुद्धा म्हणू शकता. ओम त्र्यंबकं यजामही सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षी महामृतात् असं म्हणायचं आहे. आणि शेवट आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर ते सर्व काही माहिती नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जर अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एक माळ जरी करणं शक्य झालं तरी शिवरुद्र बघा गायत्री मंत्र आहे, तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. तर तो सुद्धा आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेला आहे. शिवगायत्री मंत्र. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो rudra प्रचोदयात. असं देखील तुम्ही जरी काही नाही म्हणणं तुम्हाला शक्य झाले तरीसुद्धा तुम्ही एक माळ ह्या मंत्राची केली तरीसुद्धा चालू शकतं. तर असं नक्कीच आपल्याला प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यात अशी पूजा किंवा स्तोत्रमंत्र म्हणायचे आहे. तुम्हाला जसे जमतील त्या पद्धतीनं तुम्ही पूजा करायची आहे आणि हे स्तोत्रमंत्र म्हणायचे आहे. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर बघा, एक सांगायचं आहे, मी वारंवार सांगत आहे की इथून पुढे खरंच खूप माहिती येणार आहे, धार्मिक माहिती आपल्या चॅनलवरती येणार आहे. सणवार चालू होत आहे, त्यामुळे नक्कीच सर्वांनी video पूर्ण बघत जा, कंटिन्यू करत जा. श्री स्वामी समर्थ.